तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय समनक जनता पार्टीकडून समनकचा अर्थ काय आणि तुमचा अजेंडा काय पक्षाचा समनक म्हणजे सर्व समान समानता आणि या समनक जनता पार्टीकडून मी अधिकृत उमेदवार म्हणून आज अर्ज दाखल केला परंतु त्यापूर्वी जालना जिल्हा विजयंटी भटके विमुक्त ओबीसी बहुजन समन्वय समितीचा मी अधिकृत उमेदवार आहे आणि या सर्वांच्या वतीनं आज मी उमेदवारी अर्ज दाखल केला ज्या देशामध्ये हे संविधान सर्वोपरी आहे पण हे सर्व संविधान धोक्यात आहे म्हणून मी संविधानाची प्रतिमा घेऊन या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये प्रवेश केला होता या जिल्ह्यामध्ये मी त्या रावसाहेब दानवेच्या विरोधात उमेदवारी लढतो ज्या बळीराजाच्या भरोशावर ही समाजव्यवस्था आहे त्या बळीराजाला तरी रडतात शेतकरी साले असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांचा उमेदवार म्हणून मी या रावसाहेब दानवेंच्या विरोधात उमेदवारी लढतो आहे ज्या पोलिसांच्या भरोशावर खाकीच्या भरोशावर या राज्यातील सुरक्षा समाजव्यवस्था टिकू नये या पोलिसांचे प्रतिमा मलिन करण्याचं काम दानवेंनी दोन हजार एकवीसमध्ये केलं केंद्रीय मंत्री असताना स्वतःच्या लेटर पॅडवर संविधानिक पदाचा गैरवापर करून पाच पोलिसवाले सस्पेंड करून पोलिसांची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं या पोलिसांचा आवाज बनवून मी हे निवडणूक लढतो आहे या जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या भरोशावर हे भाजप सत्तेमध्ये आलं रावसाहेब दानवे पाच वेळा खासदार झाले या ओबीसीवर अन्याय होत असताना हे चूप आहे ज्या धनगर समाजाच्या मतांच्या भरोशावर हे सत्तेमध्ये पंचवीस वर्षापासून आहे याच कलेक्टर ऑफिसमध्ये या धनगर समाजाचं आंदोलन झालं होतं यांनी समाजाच्या विरोधात भूमिका घेतली ज्या जिल्ह्यातला प्रत्येक नेता धनगर समाजाच्या बाजूने बोलला प्रशासनाच्या विरोध चुकीच्या भूमिकेच्या विरोधात बोलला परंतु खासदार रावसाहेब दानवे आणि त्यांचे पुत्र हे दोघंही बोलले नाही या सर्वांच्या विरोधात मी या ठिकाणी ही निवडणूक लढतो आहे जे रावसाहेब दानवे या सर्व समाजाच्या विरोधात आहे यांचं नेतृत्व म्हणून मी ही निवडणूक लढतो आहे पत्रकार परिषदेच्या वेळी ज्यांचा तुम्ही उल्लेख केला होता ज्यांचा तुम्हाला पाठिंबा असं म्हणले होते ते आता दुसऱ्या पक्षाच्या व्यासपीठावर दिसतात नाही कोण कोणत्या व्यासपीठावर दिसतंय आज दिसतंय मतदान करताना कोण कोणाला मतदान करतं आहे दिसत नाही आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की या जिल्ह्यातला प्रत्येक ओबीसी बहुजन बांधव की ज्यांना असं वाटतंय की आम आमच्यावर कुठंतरी अन्याय होतो आणि आमचा आवाज बनण्याचं काम दीपक बोराडे करतोय तो प्रत्येक बांधव मला शंभर टक्के मतदान करणार समाज हा धनगर समाज आहे दोन नंबरची मतं धनगरांची आहे आणि धनगरांच्याच मतावर भाजप सत्तेमध्ये आलं हे मी म्हणत नाही तर देवेंद्र फडणवीसांपासून मोदीपर्यंत सर्व नेते म्हणतात परंतु पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणणारे फडणवीस यांनी या समाजाची गोर फसवणूक केली या पक्षानं घोरफसवणूक केली आणि त्यांच्या या फसवणुकीच्या विरोधात समाजाचा आवाज बनून मी या ठिकाणी निवडणूक लढतोय तुमच्या विरोधात धनगर समाजाचाच उमेदवार उभा केला उमेद आहे का जाणून का नाही माझ्या विरोधात नाही आहे मी चळवळीमध्ये काम करतोय आणि निश्चितपणे जे उमेदवार आहेत ते सुद्धा समाजाची भावना लक्षात घेऊन ते मला समर्थन करतील याची मला खात्री आहे आता रावसाहेब दानवेचं कडनं कोण आहे चोराच्या मनात चालणं दीपक पोराळेचे रावसाहेब दानवेचे काय संबंध आता आहे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे मी आज माझ्या डोक्यावर पिवळा फेटा आहे या पिवळ्याला झोपवण्याची भाषा रावसाहेब दानवेंनी केली मी त्यावेळेस जाहीर या ठिकाणी वक्तव्य केलं होतं त्याचा या उमेदवाराने काही निषेध केला नाही याच्याहून कळते कोण कोणाचं उमेदवार आणि कोण कोणाशी विरुद्ध आहे आता 3-4 जण असतात ना नाही नाही दानवे साहेबांना फायदा अजिबात फायदा होत नाही आणि मताचं विभाजनही होत नाही काय हे ना खरं खोटं ही जनता ओळखते तुमच्यापेक्षा माझ्यापेक्षा ज्याला समाज किंवा सामान्य माणूस ज्याला म्हणतो ना तो फार हुशार झालेला आहे आणि आता या सामान्य माणसाला कळतंय की चांगलं काय वाईट काय खरं कोण खोटं कोण आणि दीपक बोराडे गेल्या दहा वर्षात जे काम करतात त्याचा फायदा आणि परिणाम यावेळेस दिसून येईल दीपक रिंगणात उतरले जात मतदारांना काय आवाहन कराल काय मुद्दे तुम्ही मतदाराचे सोडणार आहात निश्चितपणे मी सांगितलं की शेतकऱ्यापासून की ज्या बळीराजाच्या भरशावर हे जग चालतंय ते रडतात साले म्हणणारे रावसाहेब दानवे पोलिसांच्या प्रतिमा मलिन करणारे रावसाहेब दानवे समाजा समाजात वाद निर्माण करणार रावसाहेब दानवे यांच्या विरोधात बोलण्याचे मुद्दे भरपूर आहेत आणि येणाऱ्या काळात बोलू कशी लढत असणार आहे आता कल्याण काळे एकीकडे आहेत तर दुसरीकडे दानवे आहेत आणि आता तर वंचितनं देखील उमेदवार दिला आहे आणि तुम्ही समनक कोण लढताय निश्चितपणे मी ज्या समनक जनता पार्टीकडनं लढतोय ज्या ओबीसी विजयटी भटके विमुक्त बहुषण समाजाच्या पाठिंब्यावर लढतोय तर हा समाज पन्नास साठ टक्के समाज त्याच्या नेतृत्वात मी ही लढाई लढतो तर ही लढाई शंभर टक्के रावसाहेब दानवे आणि आम आमच्यामध्येच होणार आहे यात काही शंका नाही